नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण गव्हाचा जो जाडा रवा असतो त्याला लापशी रवा म्हणतात, त्याची आपण खीर बनवणार आहोत. एकदम पारंपरिक recipe आहे, सणासुदीलाही बनवली जाते. आता श्रावण महिना चालू आहे. खीर बनवण्यासाठी इथे मी हा जाडसर असा लापशी रवा घेतलेला आहे. हा गव्हापासूनच बनवला जातो. पहिल्यांदा आपण गहू मिक्सरमध्ये लावून काढायचो, हा बाजारात आता सहजपणे उपलब्ध आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचा भरून तूप घालायचं आहे. तूप छान असं कडकडीत झाल्यानंतर आतमध्ये आपण हा रवा घालून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी भाजून घ्यायचा तुपावर. तुपावर असा भाजला ना छान की पटकन हा रवा शिजतो बघा. थोडासा असा रवा भाजल्यानंतर आतमध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. मी इथे काजू, बदाम आणि मनुका घालतेय. हे पण रव्याबरोबर छान असे भाजून घ्यायचे. रवा भाजला की मस्त असा वास येतो आणि रव्याचा कलर पण असा थोडासा चेंज होणार, मनुका पण अशा मस्त अशा टम्म फुगणार. आणि हे सगळं झालं ना, व्यवस्थित असा रवा भाजला की आतमध्ये मी एक हळदीचं पान घालते. हळदीची पानं सध्या भरपूर मिळत आहेत. आणि दोन वाटे मी इथे पाणी कडकडीत करून घेतलेलं आहे, ते आतमध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचा हा रवा. अजून मी इथे दोन वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पण आपल्याला घालायचं आहे. एकूण आतापर्यंत मी चार वाट्या पाणी घातलेलं आहे आतमध्ये रव्यात. हा व्यवस्थित असं ढवळून घ्यायचा पुन्हा एकदा आणि वर झाकण ठेवून हा शिजवत ठेवायचा आहे आपल्याला. हा रवा आहे ना शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, पण तुपावर भाजला ना की पटकन असा शिजतो. मी इथे दहा मिनिटं शिजवून घेतलेला आहे आणि हे बघा तुम्ही बघू शकताय मस्त असा आपला रवा शिजलेला आहे बघा. हे बघा. आणि या खिरीमध्ये जो हळदीचं पान घालतो ना त्याचा वास पण एवढा जबरदस्त येतो ना, मस्तच वास येतो. आता हा रवा शिजल्यानंतर आतमध्ये आपण आता एक वाटी गूळ घालणार आहोत. अजून गूळ लागणार आहे, पण मी पहिल्यांदा इथे एक वाटी गूळ घालतीये आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि जोपर्यंत रवा शिजत होता ना तोपर्यंत मी काय केलेलं, इथे नारळाचा रस काढायला घेतलेला. तर सुरुवातीला मी एक वाटी नारळाचा रस आहे तो जाडसर काढून घेतलेला आहे आणि इथे मी दोन वाट्या नारळाचा रस हा पातळ काढून घेतलेला आहे. हा बघा, हा पातळ रस मी घालणार आहे ह्याच्यात दोन वाट्या.
आणि आता मी अजून अर्धी वाटी आतमध्ये गूळ घालणार आहे. टोटल गूळ आपण दीड वाटी घातलेला आहे. दीड वाटी गूळ एकदम बरोबर होणार आहे खिरीसाठी. हा चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि ह्या खिरीमध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे म्हणून मी इथे जायफळ घालणार आहे. हे किसलेलं जायफळ घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी जो जाडसर रस काढून ठेवलेला ना तो आता घालणार आहे एक वाटी. हा जाडसर रस घातला ना सगळ्यात शेवटी की खीर एकदम दाटसर अशी होते, चवीला पण मस्त लागते एकदम. हा जाडसर रस घातला ना की अशी एक उकळी काढून घ्यायची, पण ढवळत राहायचं. इथे मी हे लापशी रव्याची खीर बनवण्यासाठी टोटल दीड वाटी गूळ लागलेला आहे, चार वाटी पाण्याचा वापर केलेला आहे, दोन वाटी नारळाच्या पातळ रसाचा वापर केलेला आहे आणि एक वाटी नारळाच्या जाड रसाचा वापर केलेला आहे. हे प्रमाण एकदम बरोबर आहे. आता श्रावण महिना सुरू झालेला आहे, सणासुदीचे दिवस आहेत, तर ही खीर नक्की बनवून बघा आणि कशी झाली हे मला नक्की कमेंट करून सांगा.
तुम्हाला जर का आजची माझी रेसिपी आवडली असेल माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.